नमस्कार, Sheetal Recipes Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालक पनीर. कसे बनवायचे ते. इथं मी पालक घेतली एक छोटी गड्डी. इथे आपल्याला कांदा लागेल, मिरच्या घेतल्या आहेत 4-5, टमॅटो लागेल एक टमाटो घेतला आहे, पनीर लागेल एक वाटी, बेसन लागेल 2 चमचे, आलं लसणाची पेस्ट लागेल, चवीनुसार मीठ, जिरे आणि मोहरी लागेल. आता आपण पालक स्वच्छ धुवायचा आहे आणि तो पाण्याला एक उकळी येऊन शिजून घ्यायचा आहे. आणि कांदा, मिरची, टमॅटो हे आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचं. इथं तुम्ही पाहू शकता मी इथं कांदा, टमॅटो आणि हिरवी मिरची हे तेलावर चांगलं परतून घेतलेलं आहे. इथं पालकसुद्धा चांगला शिजून घेतला आहे, एक उकळी घ्यायची आणि तो निथळायला ठेवला आहे. आता आपण डाळीचं पीठ मिक्स करूया. इथं 2 चमचे मी डाळीचं पीठ घेतले. आता आपण त्यामध्ये पाणी घालू. पेस्ट करून घ्यायची म्हणजे कुठेही राहणार नाही. छान मिक्स करून घ्यायचं हे डाळीचं पीठ. डाळीचं पीठ चांगलं मिक्स होतंय तोवर आपण इथं कांदा, टमॅटो आणि मिरची, हिरवी मिरची आपण तेलात परतली आहे, तर आपण त्याची पेस्ट काढून घेऊ. पालक आणि हे दोन्ही मिक्सरला लावायचे. इथं तुम्ही पाहू शकता आपली पेस्ट रेडी झालेली आहे आणि मी पनीर पण छान तेलामध्ये परतून घेतले. तुम्ही तसं टाकलं तरी चालेल, तसंही खूप छान लागतं. आणि आपलं डाळीचं पीठ पण पाणी घालून रेडी आहे. आता आपण गॅस सुरू करूया आणि पातेलं गरम करायला ठेवू. त्याच्यामध्ये आपण तेल टाकू. 2-3 चमचे तेल टाकायचे. खूप छान होते ही भाजी. त्याच्यामध्ये आपण आता आलं लसणाची पेस्ट घालणार आहे. आलं लसणाची पेस्ट घालू. तुम्ही वाटणासोबत घातली तरी चालेल. इथं मी पालक टाकून घेतला आहे. पालक टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो करून आलं लसणाची पेस्ट वाटणातच घाला, तेलात टाकली की ती अशी खूप तडतडती, त्यामुळे छान परतून घ्यायचं आता हे.
तुम्ही इथं बघू शकता, हे छान परतून घ्यायचं आहे. अजून एक 5-10 मिनटं आपल्याला लागेल, चांगलं शिजू द्यायचं आहे आणि मग आपण नंतर पाणी घालणार आहे त्याच्यात. आता आपली ही भाजी शिजली आहे. आता आपण त्याच्यामध्ये डाळीचं पीठचं पाणी केलेलं ते घालूया. चांगलं मिक्स करू. आणि मिक्सरला जे पेस्ट केली ती त्याचं पण पाणी घालू आपण. तुम्हाला कितपत घट्ट आणि पातळ आवडत असेल तर तुम्ही पाणी घालू शकता. इथे मला अजून पाणी लागेल. आता हे छान शिजू द्यायचे, 2-3 उकळी घ्यायचे, कारण की डाळीचं पीठ शिजलं पाहिजे आपलं. अजून थोडंसं लागेल. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे त्याच्यामध्ये. आता हे छान 2-3 उकळी येस्तोवर आपल्याला शिजवायचं आहे. आता हे छान शिजलेले आहे, आपले डाळीचं पीठ पण छान शिजलेलं आहे. आता आपण सर्व करूया. इथं मी बाउल घेतला आहे, गॅस बंद करू. हे सगळं मी काढून घेणार आहे बाउलमध्ये. भाजी जशी गार होती तशी ती घट्ट होते. आता पनीर खूपच खाली गेले. पालकची रेसिपी तयार आहे आपली, पालक पनीर recipe. Recipe आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.